येणाऱ्या काळात महाविकास आघाडी सरकार स्थापन होणार आहे. यासाठी आपण एकशे एक मतदारसंघ जालना येथून आमदार कैलास गोरंट्याल यांनाच निवडून द्यावे, असे आज प्रचारार्थ दरम्यान आलेले अनिल देशमुख यांनी सांगितले आहे. त्यांना निवडून देऊन आपल्या राज्याचे स्वप्न साकार करता येईल आणि कैलास गोरंट्याल यांना मंत्रिमंडळात घेऊन सर्व जालन्याचे प्रश्नही आम्ही मार्गी लावणार असल्याचेही अनिल देशमुख यांनी यावेळी सांगितले आहे.
तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे.
अय, माईक खाली कर तुझं थोडं.
जनतेच्या मनातलं सरकार हे महाविकास आघाडी स्थापन करेल आणि जनता महाविकास आघाडीला निवडून देईल. त्यामुळे महायुतीच्या सरकार स्थापनेचा प्रश्नच उद्भवत नाही.
अ, दा- सर, मला सांगा की महायुतीमध्ये अ, मुख्यमंत्री पदावरून चढाओढ लागली तिन्ही पक्षामध्ये, कुणाचा मुख्यमंत्री करावा? मुख्यमंत्री पदावरून चढाओढ लागली.
महायुतीमध्ये महायुतीमध्ये पण सरकारच स्थापन ते महायुती करू शकणार आहे.
हा हा
त्यामुळे काय चढाओढ राहिली तरी काय फार
वोट
स्वप्न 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 बघतायत का मग, असं वाटतंय का?
महायुती
हो ना, कुठं प्रतिसादच नाही आहे त्यांना.
तुमचा मुख्यमंत्री कोण असेल मग?
व
महाविकास आघाडी हाच आपला चेहरा आहे. निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि एक महाराष्ट्राला अभिप्रेत असलेला चेहरा त्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल.
वोट जिहादसाठी शंभर कोटीहून अधिक अ, रुपया वोट जिहादसाठी शंभर कोटीहून अधिक रुपयाचा वापर झाला असं भाजप नेते किरीट सोमय्याने आरोप केलाय.
वा-
आता हे राजकीय वक्तव्य आहे. निवडणुकांमध्ये अशी वक्तव्य येत असतात आणि मतदारांना माहिती आहे की त्याला किती महत्त्व द्यायचं, त्यामुळे याच्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही.
किती जागा निवडून येतील महाविकास आघाडीच्या? महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये किती जागा निवडून येतील?
निवडणूक आयोगावर लक्ष केलंय, तर या संदर्भात तुम्ही काही न्यायालयात वगैरे जाणार आहात का निवडणूक आयोग ज्या पद्धतीने?
महाविकास आघाडी निवडणूक आयोगाकडं याच्यामध्ये दाद या अगोदरच मागण्यासाठी त्यांनी पावलं उचलले.
महाविकास आघाडीला राज्यामध्ये किती जागांना यश मिळेल?
महाविकास आघाडी दोन तृतीयांश जागा निवडून येतील आणि स्पष्ट बहुमत महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये मिळेल.
महायुतीचा जाहीरनामा काँग्रेसनं चोरला असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला.
हा विनोद आहे.
अ, सर, अ, काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांच्या बॅगा चेक केल्या जातात, तुमचीही तपासणी झाल्याची माहिती जालन्यामध्ये होत आहे.
माझ्या मी बॅगच आणली नाही, त्यामुळं तपासायचं कारण नाही.
Sir, okay, yes, thank you.
Thank you, thank you, thank you.